धुन धुती.
राजतळ्यावरी गौराई धुन धुती.
राजतळ्यावरी गौराई धुन धुती.
तिच्या गणतीवरी सूर्य चमकतो.
तिच्या गणतीवरी सूर्या चमकतो.
सूर्य चमकतो.
चमक चमक साडीवर हिरवा रंग माडीवर राजस्थळ्यावरी गौराई धुन धुती.
राजतळ्यावरी गौराई धुन धुती.
राजतळ्यावरी गौराई धुन धुती.
तिच्या गडोल्यावरी सूर्य चमकतो.
तिच्या डोल्यावरी सूर्या चमकतो.
तिच्या डोल्यावरी सूर्य चमकतो.
चमक चमक साडीवर हिरवा रंग माडीवर राजस्थळ्यावरी गौराई धुन धुती.
राजतळ्यावरी गौराई धुन धुती.
राजतळ्यावरी गौराई धुन धुती. तिच्या डोल्यावर सूर्या चमकतो.
तिच्या डोल्यावर सूर्य
डोल्यावर सूर्य चमकतो.
तुमच्याकडचं म्हणावं एक आता.
चमकतो.
आमच्याकडचं.
तुम्ही म्हणा की वेगळं काहीतरी, मला येतंय म्हणा.
हा माप.
आई आवरा आवरा.
मोबाईलवर आता युट्यूबचं चॅनल आहे म्हणलं किती यायला पाहिजे यांना सांगा.
पण अशी त्यावेळेस आठवण येत नाही तर मेन म्हणजे तुम्ही सांगा मला कुठलंही गाणं.
येते. म्हणा ती म्हणा.
अंगणी तापत दूध,
अंगणी तपत दूध.
हा ते
तिला पिवळी साडी,
तिला पिवळी साडी,
ये ग गौराबाई,
ये ग गौराबाई,
एवढं जीवन
एवढं जीवन जाई.
एवढं जेवून जाई.
आता काय जीव माय ग दारी शंकराय ग.
आता काय जीव माय ग दारी शंकर हाय ग.
चांगलं आहे का नाही?
शंकर.
आहे का नाही? चांगलं आहे का नाही?
काय?
किती झाले? तीन.
दोन दोन झाले ना आणि एक अजून.
शंकर सोळा राजा भोळा नगर सोडून जाय असंच आहे ना काय?
हम्म.
आहे की नाही?
सोडून जाई. शंकर राजा भोळा नगर सोडून असंच की.
दुसरं म्हणा. उठा उठा माळी दादा.
नगराला लागल्या निशाणी कापराच्या वाती, असंच काय आहे
उठ उठ माळी दादा.
ते
का नाही?
उठ उठ माळी दादा.
काय मला एवढं सगळंच आठवत नाही, थोडं थोडंच काय काय तर आठवत.
पण नगराला लागल्या निशाणी कापराच्या वाती.
हम्म.
अं,
तुमच्या आत्या सांगितलं.
ते जाते म्हणे त्या दिवशी म्हणतात ना नैवेद्याचं कालचं ते आजी कोणती म्हणून सांगत होती ते म्हणतात म्हणे.
होय.
तेच का?
ए अजून दोन म्हण एक काय तर.
उठ उठ माळी दादा म्हणा की. उठ माळी दादा पहिलं
एक एक कडवं म्हणा.
का आता म्हटलं की ते
उठा उठा माळी दादा,
दुसरं कुठलं? दुसरं नाही, तेवढीच आहे.
उठा उठा माळी दादा,
बैल चुपा राटाला,
बैल चुपा राटाला,
पाणी जाऊ द्या पाटाला,
पाणी जाऊ द्या पाटाला,
एवढं पाणी कशाला,
एवढं पाणी कशाला,
खारकीच्या बनाला,
खारकीच्या बनाला,
एवढ्या खारका कशाला,
एवढ्या खारका कशाला,
गौराबाईच्या वंशाला,
गौराबाईच्या वंशाला.
उठा उठा माळी दादा,
उठा उठा माळी
बैल झुपा राटाला,
बैल झुपा लाटाला,
पाणी जाऊ द्या पाटाला,
पाणी जाऊ द्या पाटाला,
एवढं पाणी कशाला,
एवढं पाणी कशाला,
खाऊच्या बागला,
खाऊच्या बागला,
एवढं पान कशाला, एवढी पान कशाला,
एवढी पान कशाला,
गौराबाईच्या वंशाला,
गौराबाईच्या वंशाला,
रांजा मागली तुळस,
रांजा मागली तुळस,
पाची पानानी फुलत,
पाची पानानी फुलत,
जोड्याच्या बारूबार आमची गौराई लवत,
जोडव्याच्या बारोबार आमची गौराई नवत,
रांजा मागली तुळस,
रांजा मागली तुळस,
पाची पानानी फुलत,
पाची पानानी फुलत,
बोरल्याच्या बारोबार आमची गौराई लवत,
जोडव्याच्या बारोबार आमची गौराई नवत,
रांजा मागली तुळस,
रांजा मागली तुळस,
पाची पानानी फुलत,
पाची पानानी फुलत,
पैंजणाच्या बारोबार आमची गौराई लवत.
पैंजणाच्या बारोबार आमची गौराई नवत.
अभंग म्हणू का एक?
म्हणा.
हं?
म्हणा काय
काय होतं त्याला?
देवाचं काय सगळं झालं.
चालाय काय दिवस.
अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात, अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. म्हणतो कसा शिंक्यावरी दही ठेवलंय दे लवकरी, म्हणतो कसा शिंक्यावरी दही ठेवलंय दे लवकरी, शिंके तोडणी माट फोडूनी आणलंय दारात, घे तोडणी माट फोडूनी आणलंय दारात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात, अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात. तुला बांधीन उकळाला दोर बांधीन पायाला, तुला बांधीन उकळाला दोर बांधीन पायाला, गर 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 उकळ कुणी आणलंय दारात, गर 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 उकळ फिरून आणलंय दारात. तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. एका जनार्दनी एक गाव, सद्गुरूला शरण जाव. एका जनार्दनी एक गाव, सद्गुरूला शरण जाव. तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. अरा रा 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. अरा रा रा नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. रूप सावळला रंग रंग सावळला, रूप गोजिरा भरलंय मनात. रूप सावळा रंग भरलंय मनात. तुला गोडीन सांगते मारीन गालात.
झाला बरंच मोठा झाला.
छान होतं मात्र. हा
मस्त.
धर. उठा की मॅडम.
गावाला लोंढ झालं धरलाय.
गरम कसलं व्हायला.
फॅन लावला की दिवस जातोय.
दिवा जातोय.
कुंकू लावतेस नाही. अगं येते की मला भरपूर, खरं पण ते ह्याच्यावर येत नाही ते झालं.
ते ते बसवायचं नाही ना, उभा करायचं नाही, म्हणून आपल्या डोक्यावर
फुगड्या खेळायला लागला का आतापासून?
आमच्या पण बसवतो की ह्यावेळी नाही बसवत तर पुढच्या वर्षी.
आमच्यात तर पितळेचं मुकुट आहे ते.
आमच्यात पण आहे ते, पितळाचं पण आहे ते माझं मुकुट.
होय.
बारीक थोडं
बारीक त्याचा जरा
नाजूक
बस,
कलर उडलाय.
त्याला त्याला सारखं.
ते बाकीचं काढले
कलर उडलाय.
बंद.
काय कलर आहे तो?
हं?
एका हाताने एक उचलत नाही.
कलर असा निघाला.
कलर कसला?
त्यामुळे.